काय खाल्लंय?
पान खाल्लंय का?
कशामुळे?
खाल्लं आपलं मसाला पान.
ए बाबू, हा हो पिले अन बाय हो.
का भाई?
का?
काय म्हणतो?
काय म्हणणार आहे?
काय नाही भाई, निवांत आहे भाऊ.
तुझ्याकडे आम्ही आलो ना, आम्हाला विचार काय चाललंय.
तुम्ही तिघं तिघं फिरताय.
अरे मी घर नाही येत होतो, मुन्ने तिथं काट्यावर बसलेला आणि बाबू आलता मग मधी थांबलेला. मी म्हणलं चला मग जाऊ बायाकडे. तेवढ्यात तू इथं दिसला. तिल्या बाईला फोनच लावणार होतो की तिल्या बाई दिसला इथं.
हा, काय म्हणतो तू?
काय थांबलेला?
लय निवांत बसलेत तुम्ही हा इथं.
लय वैताग आलाय बाबा.
पान बिन खाल्लं वाटतंय.
पान खाल्लंय बाबा.
हवा करतो आज
आम्हाला
खायचंय का तुम्हाला?
आम्हाला होऊन जरा खर्च पाणी जरा सर
जरा पान घेऊन ये त्यांना.
मस्त पैकी एकदम.
मला मला दोन आहे ना, दोन आणि मला. हा.
आपल्याला बायक बी आणा, पण आणा.
दोन नाही.
अरे ते दिले दोन.
ए दोन नको, तू काच्याला खातो पान ते.
त्याला आपलं नाव सांग त्याला टपरीवाल्याला.
बर.
पान
एवढे देत असते वयला का चार पान?
एकच लागा मसाला पान.
भाव जरा दे 200 नोट.
200 द्यायची लगा भैया.
50ची काय देतो बाय. हा
तुम्हाला का घोडा लावायचं काम करता लागा.
अरे भैया चल चल.
जाऊ दे, दोस्तच आहेत भैया, आपलेच आहेत
जा घेऊन
ये लवकर ये.
नमस्कार.
ये तू.
अरे आता निवडणुकीला तुलाच भैया पुढे येडे, तुलाच निवडून आणणार आपण.
तुलाच करायचं नियोजन.
हा
हा होय, लय हवा करायला लागलं म्हणतात तू आता. आता खरंय काय कळलं बुवा, भाई लय मार्केट झालंय म्हणतात.
कशाची?
हा
भैया, हे वर्षी फक्त बघ तू भैया गुलाल आमदार थांबायचं आपल्याला सरपंच होणार आता.
जाऊ लाग नाही, जाऊ लाग नाही.
मला काय केले आलता.
हा
तुला आल्यावर बसलो बोलवत.
ए तुम्ही बसा, आलो जरा मी जाऊ.
काय म्हणतो मग बाई,
काय पाऊस पडलाय बाबा, बसलो राहणार.
मस्त झाला का इथं का? ओके मध्ये चल जरा तिथं जाऊन फोटो बिटू काढू जरा ओके मध्ये जरा चल.
तुला काय काम आहेत का नाही रे?
अरे चल भाई, तिथं स्पॉट तिथं हे हे सगळे पळा लागले बघितलं का?
जाऊ का मग बाया, का जेवायला चाललो मी.
आता म्हणले पान आणि पान, त्याला पान आणायला पाठवलं आणि पळा पळ जाऊन मीच खातो सगळे पान. हा? चल ना मग, चल जरा फोटो बिटो काढ. वट
तुला काय लागा डोका आहे का नाही लागा? फोटो काढू ते पाऊस पडलाय झालंय.
अरे क्या दिख रहा है वो, चल जरा चल, ऐसा मत कर तू, चल येडे ये फोन भाई, मैं फोटो काढ उधर. काढ जरा फोटो चांगले. आला चांगला, बसून घे बसून.
लगा मी एवढं बाईकवर बी काढत नाही लागा फोटो.
काढला का तू? झाला भाई आम्हाला.
काय करताय इथं तुम्ही?
ए भाई, फोटो काढतो, दिसत नाही का तुला?
काय येड्याचा तमाशा लावलाय.
काय असला असतो वय फोटोला कधी?
अरे भाई, कसलं झालंय ते?
येड आहे का तिकडे लगा?
अरे बाब्या
तिथं काहीतरी हुडकत बसलाय.
दाखव फोटो कसे काढले भाई.
चला बर.
अरे ते फोटो जळून दे तिथं बाब्या.
काय फोटो? तिथं बाब्या बसलाय बघ ना.
चल तिकडे.
काय कुठं
कुठं कुठं? हो इकडे चल.
काय बघतोय तो तिकडं? अरे काय करताय ते तिकडं?
ओय बाबू,
अय,
अ बाब्या!
ए, ए, मुन्ने.
अय.
काय करतोय झाड कुठे?
काय करतोय? येड झालं काही?
अवघड आहे बाबा.
काय तर येड्याचा बाजार आहे.
काय बी करा लागलाय बा हे. तुला काय कुठं गेलता?
उय, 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 उय.
उय.
अरे काय तर हरवलंय का?
काय हरवलंय?
अरे काय तर हरवलंय का? काय तर हरवलंय.
अरे हरवलंय पण काय हरवलंय?
काय हरवलंय? हरवलंय काय?
अरे काय तर हरवलंय.
हरवलंय.
काय हरवलंय बाबू?
अरे काय तर हरवलंय का?
आपण हरवलंय काय?
अरे हरवलंय काय तर.
नेमकं सांग तर काय हरवलंय?
अरे काय तर हरवलंय का?
काय नेमकं?
ए नेमकं हरवलंय काय सांग.
अरे काय तर हरवलंय का?
अरे होड काय आम्हाला काय हरवलंय?
आम्ही बी उडकतो ना, तू सांग काय
अरे काय तर हरवलंय का?
ए अरे
हरवलंय?
ए, थांब रे, तुम्ही लाग.
लय चेष्टा लावायला लागला ही.
अरे काय तर हरवलंय का?
काय हरवलंय? काय हरवलं करतोय?
अरे रे, काय हरवलं?
अरे माझ्या स्वप्नात अंगठी आलती, ते हरवले का?
स्वप्न
काय यो काय काय
येडा झाला काय तू?
अवघड आहे बाबा.
विषय का जरा?
अरे स्वप्नात हरवले का?
स्वप्नात अंगठी हरवली आणि तू इथं म्हणजे उडकतोय खरं खरं अंगठी वय.
काय तर स्वप्नात तुला स्वप्न का पडलेलं?
तू काय डोकं खाल्लं काय जरा? स्वप्न कधी पडलेलं?
काल संध्याकाळी पडलेलं.
मग आता येत असतात का हुडकाय?
स्वप्नातली अंगठी इथं कवा येणार?
स्वप्नात नाही अजून.
ते स्वप्न स्वप्न असत.
काय पण असतं वय.
मला तर वाटतं यो भणभिणची गोळ्या खा लागलाय.
येडा झाला वाटतं ही.
तू काय नाटक बिटक करतो?
नाही नाही
दारू, गांजा?
दारू दारू हा, हा, गांजा गांजा दारू
ए ए ए
नाही.
होय आम्ही ए हा बम
अभि नदी वाला.
गांजा गांजा
बोले बोले बम.
हा
हु, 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 आ, हा.
हो असतोय असं मग आहे ते, हो. मार त्याला मार.
करतोय ना काय यो?
करतोय ना, करतोय ना.
करतोय हो करतोय.
ए, जाऊ तुम्ही.
बर बर जातो आम्ही, आम्ही जातो रे.
चला आपलं चला.
चला रे.
काय यो बाबे,
रोज संध्याकाळी.
रोज संध्याकाळी. हा
हो.
काय लागा बाबे हसतोय मग. हा अंगठी खरं हरवली का पण?
किसको दे के मालूम है?
स्वप्नात हरव स्वप्नात.
सांभाळ चौकात.
अरे स्वप्न स्वप्न वेगळं असतं, रिअल वेगळं आहे. स्वप्न स्वप्न काय तर काय पा मी ओळखतो का असं? हा चल बाडे, अंगठी ओळखतोय.
ते बायाने बघ काहीतरी त्याला म्हणजे बाब्याने सांगितलं बघ त्याला.
हा, काय तर बोलणं चाललं की.
बरं आता मी काय करतो माहितीये का, एकदा आपण
चल चल बाडे.
तो का आले.
बसू.
मुन्ना
हा, बोल की बाय.
ऐक की, काय म्हणतोय?
बोल ना.
काय
काय?
सांग बाबा.
कशाला सांगतो बाहेर?
गांजा गांजा वाटतंय हा. तिथं चालू होता गांजा तुमचा.
आता ओळखलं मला सांगा आता.
ए.
काय म्हणतोय ऐक की.
हा.
ते काय म्हणतोय?
हा.
मी रोज संध्याकाळी पितो म्हणतोय.
गांजा पितो का नाही खरं खरं?
हा, रोज संध्याकाळी.
मला मी मागाशीच ओळखला बाहेर त्याला गांजा पितोय म्हणून.
मला काय म्हणलं.
हा.
ए ए गावात ए भाई, एकदा एकदा होऊन दे एकदा.
ह्यो म्हणतोय गांजा
ऐक की.
भैया सगळं मी आणतो बाबे, आपण आणू जाऊन
बाब गांजा फुकायचा.
चला.
तिकडून एडे भट्टीवर आणतो मी
हो.
ए, हाणत्याला का घरचे का
बरोबर.
अरे, ऐक ना, नको असलं कशाला.
गांजा बिंजा नका का येडचाळे.
ए आज स्पॉट मी बघतो ना, तुम्हाला काय करायचंय?
आणि घरच्यांना जर बघितल्यावरती.
आता तुम्ही काय म्हणा, सगळे जण आणतात ते घरी आहे म्हणा. मी तुम्हाला काय करा, घरी मी जाऊ आपण मस्त वय गे जेवाय बिवाय.
ऐक ना, आणि काय म्हणतोय ऐक की, गांजाच्या नावाखाली काय म्हणतोय माहिती काय?
बोल ना. काय?
अंगठी माझी स्वप्नात आलती, असं असं करतोय तू गांजा.
अरे आम्ही भेलो तिथं बाबे काय हुडकतोय काय नाही.
ए वा, आता आता एवढं नियोजन केलं म्हणल्यावर चला बघा आता भाई करतो ती सगळं
मग
चला.
मग.
ए बाबू चल.
ए, मला नको बा.
चला ए, आता नसतं चल आता आलता म्हणतोय म्हणलं
ए ए थांब रे.
चल.
चल.
मी माझ्या आयुष्यात वाढला नाही.
तुला काय मटण आणतो मी 2 किलो मटण.
कुणी केलं हे म्हणतोय कर म्हणून आता करा लागलो बाबा.
चल सगळे नियोजन करतो बाई.
चिकन खाऊ आपण, चला.
येडा झाला का आपल्याला कमी बिमी समजतो का तू?
काय बी करा आता तुम्ही ही मासलं बोललेत म्हणल्यावर जायच लागणार आपल्याला बाई साहेब.
ए चल बाबे चल आपण आणू येडे, चल मटण आणू 2-3 किलो तांदूळ बिंदूळ
हा.
होय काय होय व्हायचं बीत नाही त्या पण बा.
भाजी बीजी आणू. ए तुम्ही काय करा, 9 वाजता बरोबर फोन लावलं की तिथं घरापाशी आहे.
नको आम्हाला.
ए म्हणणे त्याला आण.
अरे अरे एकदा ह्याच्यात नसेल.
चलो डरने का नहीं
हा, चल
चल.
है पण देखेंगे जो होगा देखा जाएगा.
ऐक ना म्हणणे, आपण काय ओढलं नाही येडे.
बोल की.
काय ते.
फिट बीट आल्यावर काय करायचं?
आताच भाई आहे नुसतं नाटक करायचं वाढायचं वाढायचं तर नाही पण नाटक करायचं ह्यांना बरोबर घालवायचं. अशी नाशा चढून द्यायची ह्यांचा कार्यक्रमच करू बाया.
चला.
ह्यांना पैसे द्यायचे घेऊनच जाऊ ह्यांना डायरेक्ट स्वतःच करू ह्यांचा. हे बाब्याच्या नादाने आलं तर कुठं बिगडा लागला.
ऐक की याला, ऐक ना, ऐक ना, मी काय म्हणतो, बाब्याला आणि अल्ताफला एवढं फुल फुल तुला सांगतो आपण नाही घ्यायचे.
हा. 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 आपण नुसतं असं करायचो
हम्म. मला बरोबर दोघांना
त्यांना बरोबर आपण असं म्हणजे असं वाटन त्यांना आपण पितोच आहे पण ती पिले ना गांजा गणबिण झालं ना पक्के पक्के काय बा.
येडे म्हणजे
ह्यांना बाब्याला काय करू माहितीये का लय नाटक करतो तो.
मांडीवरच लात मारू.
असा ठोकू ह्याला त्याचा मोबाईल त्याला नुसता साधमात देऊ डायरेक्ट. आलताप तर लय नाटक करतोय.
सगळं फोन बिन पैसे.
उई उई उई.
त्याचा शर्ट बिल्ट सगळंच काढू डायरेक्ट.
हा, सगळं घेऊ. हो का आलता पण बाब्या झोपले.
अरे ह्यांना सामान आणायला पाठवलं ते आपण गांजा आणि सामान आहे म्हणजे आणले आणले लगेच फकट झाले.
ऐक ना, ऐक, ऐक की, तू सामान आणाय पाठवलं पण मला तर वाटतं यांच्या खिशातच असेल.
हो.
ही फकट झालेत लागा बघ.
अरे आपल्या आधीच हिला का बंद झालेत.
आहे का त्यांचे पैसे ती.
चल.
ए, बाप.
कसे पडलेत. अरे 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 काय ह्यांचं खरं नाही लागा.
त्यांचा त्यांचा फोन.
फोन काढा कपडे काढा ह्यांची फुजतीच करू आता. हिला का सामान आणायला पाठवलं ह्यांनी मला म्हणले घेऊन येतो जाऊन आणि इकडे असं बसले बाहेर उचल रे ढाबऱ्याला लय वजन आहे हाताला का.
घे कपडे काढून.
हा काढ ह्या शर्ट का चेंडी काढ काढ ह्याच्या मायचा ह्याच्या. ए हट. काढ फोन काढा ह्यांचे फोन.
त्यांची फजितीच करतो आता.
होणार.
अबे,
कशाला रे तुम्हाला दारू?
हा.
कशाला गांजा?
गांजा.
हा.
10 रुपये ते.
बघ, म्हणलं का नाही, अशी अवस्था होती. नको म्हणलेलं मी तुला, अशी अवस्था होती प्याल्यावरती.
होणार.
अबे, ए, चला चला चला. शुद्धीव आले ना, शुद्धीव आले ना.
फोन घेतला का त्यांचा फोन?
घेतला. शुद्धीव आले ना, हे काय, शुद्धीव आले ना बरोबर तुला सांगतो.
काहीच बोल ऐक, आलताप काहीच बोला नाही लागत.
अरे कसं आहे माहिती का, त्यांना आता डोक्यात चाललाय त्यांचं, तर तर झालंय त्यांचं डोकं. शुद्धीव आले ना, म्हणणार आमचे कपडे कुठे, काय कुठे, बरोबर त्या. मग आपण त्यांना बोलू, भाई आमचे बस कपडे पळवायचा रस्त्याने आपण त्यांना टाकलं उघडा.
चल चल चल.
खतम, बाय बाय.
बाबे, कपडे कोणी काढले आपले?
हो, कपडे माझे तर गेले बा.
हा.
अयो, कपडे काढले. अयो.
मोबाईल आहे का तुझा?
नाही ना, मोबाईल पण नाही.
अरे, ह्यांनी न्यायला वाटतं. चल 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 चल.
अ, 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 अ,
बाबे, ह्यांनी कपडे नेले का आपले? ए, बंद कर, बंद कर. त्यांनी कपडे काढले.
अ,
ए, बाया बायाचा बायाला धर, बायाला धर.
ऐका ए, 2 मिनिट थांबा.
ए, ए,
ए, बाय, ऐका ना, 2 मिनिट ऐका. ओ, आम्ही तुमची मस्करी का केली? तुम्ही गांजा आम्हाला सोडून प्याला.
ए, कपडे दे आधी, चल. ए, कपडे माझे दे रे.
तुमची चूक. तुम्ही गांजा आम्हाला सोडून प्याला एकटे एकटं.
हा, एक एक ते प्याला त्या.
तुम्ही तिथं पडलेले. अरे तुम्हाला लाज वाटते का जरा लाज?
ए
तुमचा फोन कुठे आहे?
हा?
ए, लाज बीस काय आम्हाला नाही. तू काय म्हणला?
ए थांबा, आता जर आपण होतो तिथं, थांब ऐकून घ्या.
नको ए.
तू काय बोलला?
बायला तू काय म्हणला? नको नको नको. मग बाबेल म्हणलं चल जाऊन दे, होऊन दे राडा मस्त वाईट फुल टांगात.
ऐक की, ऐक की. एखादा ना, अरे 2 मिनिट ऐकून घे.
हा.
एखादा जर बाहेरचा कोणा आला असता,
तुम्ही आम्हाला नशीत उठवला मी हा.
ऐक ना, एखादा जर बाहेरचा आला असता, म्हणला असता तुम्हाला कपडे काढले असते, चेन काढली असती. आम्ही उलट काढलं. एखादा जर बाहेरचा असला तुम्हाला तर त्याने भोगाच केला असता गेला का? हा
मारलाच असता फुल मग.
तुला माहितीये का आम्ही गांजा पिऊन कशाला झोपलेलं तिथं?
हा काय
तिथं CCTV camera लावलाय.
कशाला झोपला कुठं जीन्स काय? अरे तुला काय गांजा उतारा नाही का तुझा?
काय?
गंजडी झाले तुम्ही पक्के.
अजून नाही लाग उतरला तुझा.
अरे तुमचा फोन मोबाईल तुमचं काय करतच करा, जाऊन द्या
अरे
मोबाईल दे, चल मोबाईल
चल जावा
बस साखळी
दे.
तुमचं तुम्ही पळा.
इकडे
हा, जावा जावा, चला.
हा, पळा.
पेताड्यांनो.
गंजडींनो, गंजडी तुम्ही पक्के गंजडी, पक्के गंजडी.
जा- जावा तिकडे. हा, जावा जावा. ए चल.
पक्के गंजेडीत लागा तुम्ही.
त्यो तर बाब्या तर गंजडी आहे.
पेताडे लोकांच्या पळा गंगेडी.
नाटक करतो का?
उई उई.
झाला का? जा, जा, झाला का?
व्हिडिओ आम्ही काढलेला आहे फक्त की की कुणी असं करू नये, मनोरंजनासाठी काढलेला आहे.
कुणी असं वाईट वळणावर जाऊ नका. ही व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी आहे.
आई वडिलांचं नाव मोठं करा.
बाबा, लाईक करा, शेअर करा,
फॉलो करा.
सबस्क्राईब करा व आम्हाला
करा.
धन्यवाद.
असंच सपोर्ट करा.
धन्यवाद पब्लिक.
प्रेम द्या आम्हाला.
तुमचेच लाडके करमाळे.
करमाळेचे करामती.
करमायची करामती.
ओके.
ओके.
ओके, धन्यवाद.